हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून तुमचे आभारी आहे. आणि शुभ सकाळ. मी आलेले होते टेरेसला, जो लसूण ठेवलेला होता आणि मला काल कमेंट पण भरपूर आल्या, तेल आणि ज्वारीचं पीठ लावून ठेव. आता वाळलेलं आहे थोडंसं ताईनो, अजून एक दिवस ठेवणार आहे. काही ताईंचं असं म्हणणं होतं की उन्हामध्ये ठेवण्यापेक्षा सोनाली सगळ्यात बेस्ट आहे की थोडंसं तसंच ठेव आणि जेव्हा तुला लागणार आहे लसूण तो पाण्यामध्ये टाकायचा, पुन्हा तो चाळणीमध्ये ठेवायचा, पाणी ड्रेन होतं आणि पुन्हा तो लसूण तू वापरू शकते. असो, खूप साऱ्या तुम्ही टिप्स देता, छोट्या मोठ्या गोष्टी ज्या असतात त्या तुमच्याकडून सुद्धा मी भरपूर सारं शिकते. सकाळचं वातावरण मला खूप छान वाटतं, असं वाटतं की वर एक थोडंसं पंधरा वीस मिनटं येऊन बसावं, निसर्गाचाही घ्यावं. मेन म्हणजे हे निसर्गाचं वातावरण घेण्यासाठीच इकडच्या साईडला ज्यावेळेला जागा घेत होतो त्यावेळेला मी म्हटलं की थोडंसं नैसर्गिक असावं ज्याचा उपभोग घेता येईल. पण कशाचं काय, सध्या तुम्ही जसं म्हणताय तसं की सगळं झालं तर कधी कधी वेळ कमी पडतो आणि कधी कधी वेळ असतो, तर त्यावेळेला त्या गोष्टी नसतात. असं आता हे चालायचं, प्रत्येक गोष्टी आपल्या मनाच्या हिशोबाने होत नसतात. एक जे आहे ना स्टँड मी इथं खाली लावून घेतलेला आहे, कारण काही कपडे असे आहेत आपली की जी उन्हामध्ये आपण टाकू शकत नाही, कलर उडतो, तर त्यासाठी वरती तर एक केलेलंच आहे, पण दोन जे आहेत ते खाली मी लावून घेतले, कारण जेणेकरून मला जेव्हा कधी वाटेल की बाबा ही कपडे आहेत त्याचा कलर जाऊ शकतो, ती मी आतल्या साईडला टाकू शकते. थोडंसं मला धान्य जे आहे ते वरती नेऊन वाळत घालायचं होतं, त्याच्या आधी जेवढं लागणार होतं ते काढले, कारण याचं मी काहीतरी बनवणार आहे, तुम्हाला शेअर करेनच. आता आलेलं आहे पुन्हा आणि टेरेसला.
ज्वारी गावाकडची आहे, आईनं दिलेली आहे, पण गहू जे होतं ते मी मार्केटमधून आणलेलं होतं आणि हा गहू मला खूप बेकार लागलेला होता. मी गेल्या वेळेला म्हणलं आता एवढंच राहिलेलं आहे. याच्यामध्ये मला एक पुडी सापडली, काय माहीत काय असतं, बहुतेक ती कीड वगैरे लागू नये म्हणून जे पॅकिंग करतात त्यांनीच बहुतेक टाकलेलं असावं, माहीत असेल तर सांगा. मला बनवायचं होतं आज उपीट, म्हणून म्हणलं जाताना ताजा ताजा कढीपत्ता जो आहे तो तोडून घ्यावा. हे झाड ना धड वाढेना पण आणि धड जास्त फुटेना पण. तुमच्या काही कमेंट होत्या की आता बघा मार्गशीर्ष येणार आहे, तर ज्यांचे शुक्रवार सुरू आहेत त्या ताईंच्या अशा कमेंट आहेत की लागोपाठ दोन जे आहेत ते करू शकतो का, तर करू शकतो, काही हरकत नाही. पण गुरुवारची पूजा शुक्रवारी काढाय चालते का, कारण त्या दिवशी तर आपण पूजा मांडतो. बरेच जण ती तशीच ठेवतात. गावी तरी मी बघितलेलं आहे मामाच्या तिकडे की पूजा ती तशीच ठेवतात आणि शुक्रवारची त्याच्याकडेला सेपरेट पूजा मांडतात आणि तुम्ही तसंही करू शकता. पण कसं असतं ना की ज्यांना जागा जास्त आहे ते करू शकतात, पण ज्यांना जागा कमी आहे त्यांच्यासाठी पर्याय नसतो. तर तुम्ही ती पूजा दुसऱ्या दिवशी काढू शकता आणि पुन्हा तुम्ही आहे ती गुरुवारची पूजा मांडू शकता. तसं काहीही नाही आहे, असं नाही की बाबा आज शुक्रवार आहे मग कशाला गुरुवारचं काढायला. तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं, जागा असेल तर ठेवा, नसेल तर तुम्ही काढू. कांदा त्यातला बाहेर काढलाय तरी पण तो कांदा रडवतोय. आणि मला आपल्या एका ताईचं खूप मनापासून आभारी मानायचं आहे की तिनं जवळजवळ एक हात लांब एवढी कमेंट काल केलेली आहे. ती कमेंट गुरुचरित्र पारायणाचे नियम अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तिनं अक्षरशः टाईप करून सगळं आपल्यासाठी पाठवले. कोणी बघितलं न बघितलं मला माहीत नाही, पण हो ते जे आहे तिनं जे पाठवलेलं ते मी कम्युनिटीला टाकेन. ज्या ज्या ताईंना नवीन आहेत, ज्यांना पारायण करायचं आहे, तर त्या ताईची ती कमेंट तुमच्यासाठी फार फायदेशीर ठरू शकते. अगदी पॉईंट ना पॉईंट तिनं क्लिअर केलेलं आहे आणि खरंच तिच्या मनापासून आभारी की एवढा वेळ देऊन एखाद्यासाठी ही पण एक मदत आहे. लक्षात ठेवा की ज्याला मार्गदर्शन करणं ही खूप मोठी मदत आहे आणि तिनं ती केलेली आहे. तर कम्युनिटी नक्की चेक करा. कम्युनिटी कशी चेक करायची, बऱ्याच ताईंना माझा ईमेल मिळत नाही आहे आणि हो ईमेल भरपूर असतात ताईंनो, त्यामुळे कधी कधी बघण्यात वेळ होऊ शकतो. तर ईमेल वगैरे सगळं चॅनलवरती आहे. जुने व्हिडिओ बघायचे असू दे किंवा कम्युनिटी बघायची असू दे किंवा माझा ईमेल शोधायचा असू दे, तुम्हाला काय करायचं आहे तर माझा जो आता व्हिडिओ बघताना खाली डी पी दिसत आहे, डी पीवर टच करा.
टच केल्यानंतर चार ऑप्शन ओपन होतात. त्याच्यामध्ये तुम्हाला जुने व्हिडिओ बघायचे असेल तर बघू शकता, अगदी दोन दोन वर्षापूर्वीचे, कारण तिथं ओल्ड न्यू असे ऑप्शन येतात, त्याच्यामध्ये जाऊ शकता. कम्युनिटी तिथं आहे आणि सोबतच अबाउटमध्ये गेल्यानंतर माझा ईमेल I डीसुद्धा मिळून जाईल तुम्हाला. असं उपमा केला आहे. तुम्ही म्हणताल याच्यामध्ये काजू वगैरे आणि मनुके का टाकले, तर माझ्याकडचे शेंगदाणे <laughs> संपलेले होते आणि थोडंसं म्हणलं की तिखट आणि गोड अशी टेस्ट येते म्हणून, आणि काजू जे आहे ते शेंगदाण्याच्या जागी मी काजू टाकलेले होते. माझा स्वयंपाक जो आहे तो मी आवरून घेत आहे. उपमा जो आहे तो तयार झालेला आहे. कोथिंबीर माझ्याकडे नाही, असलं काय नसलं काय काही फरक पडत नाही, मी त्यामध्ये चालवून नेते, कारण थोडंफार टेस्टला फरक पडेल असं काय अडून राहत नाही आपलं. आणि खूप दिवसातून बनवलेलं आहे छोले, याला जास्त खोबरं टाकलेलं नाही आहे, कारण भाज्यांमध्ये जसं म्हटलं खोबऱ्याचं प्रमाण जास्त आलं की दादाचं सुरू होतं. आता मी एक वाटण करून ठेवणार आहे. मी माझा मसाला जो आहे खूप दिवस झालं माझे मसाले वगैरे खूप साऱ्या गोष्टी राहिलेल्या आहेत, त्या पण मी शेअर करेन.
तर आता माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे सगळं. मला एका ताईनं सांगितलेलं होतं की तुझं मंगळसूत्र थोडंसं जवळून दाखव, तर हे बघू शकता. आता जवळून म्हणजे कसं दाखवू, काढू तर शकत नाही आहे कारण मी नाही काढत, खरं सांगते मी.
काळे मणी तीन तीन, बाकीचे हे जे आहेत हे सोन्याचे मणी आहेत पूर्ण टोटली. आणि ह्या वाट्या ह्या वाट्या मी माझ्या सुरुवातीच्या आहेत, आधीच्या माझ्या लग्नातल्या वाट्या गेल्या मोडीला, त्याच्यानंतरच्या आहेत. पण हे हे ही जी वाटी आहे ना ही गुरुपुष्यामृत योगावरती घेतलेली ही वाटी आहे. आणि मी लॉस नंतर जे पहिलं सोनं घेतलं ते हे आहे, त्यामुळे मी हे बदलत नाही ना काढत नाही ना हलवत नाही. असो, बघितलं असेल तुम्ही.
तर मला माहीत नाही तुम्हाला दिसलं न दिसलं व्यवस्थित. एखाद्या दिवशी लॉंग मंगळसूत्र घालेन आणि त्या दिवशी काढून थोडंसं तुम्हाला दाखवेन. आमच्यात ना असं जरी काढायचं झालं कधी आपल्याला, म्हणजे आता थोडंसं हे झालंय, आपल्याला धागा बदलायचा आहे किंवा गाठवायचा आहे, तर दुसरं मंगळसूत्र घालतात. जे आपलं रेग्युलर मोठं असतं ना ते मंगळसूत्र घालतात आणि मगच हलवतात. पूर्ण भुंडा गळा कुणीही आमच्यात ठेवत नाही. निदान मंगळसूत्र आणि जोडवी. मी भले बांगड्यांचा नियम जो आहे तो पहिला पाळत नव्हते, खरं सांगते मी. हातात कंडे असायचे, जसं तुमच्या कमेंटला की एकतरी हिरवी बांगडी असावी, तेव्हापासून मी हे ठेवलेलं आहे. पण आपल्यात ना म्हणजे मी आई आजी वगैरे बघते ना, मंगळसूत्र आणि पायातली जोडवी ह्या दोन गोष्टी अशा आहेत ना की त्या कधीसुद्धा कुठलीही फॅशन करायची असू दे, तुमचा काहीही असू दे, या दोन गोष्टी मात्र हलता कामा नये. पायातसुद्धा जी जोडवी आहे ती बऱ्याच वेळेला आपण फॅशन म्हणून आपण म्हणजे मी बघत आले का अड्डे जातं, पण नाही ते चालत आपल्यात. असो, आता ज्याच्या त्याच्यात ज्या ज्याला जसं आवडेल, व्यक्तिगत स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे. मी फक्त आमच्यातलं सांगितलंय, असं नाही की जे करतात त्यांना मी काही बोलते, कारण तुम्ही तुमच्या जागी योग्यच आहात. तुम्हाला जे पटतं ते तुम्ही जरूर जगा. ज्याला जसं आवडतं तसं त्यांना घालावं, राहावं, ल्यावं, नेसावं, वागावं, खावं, हा जे आता त्याचा स्वतंत्र आहे. मग त्यावेळेला मी तुम्हाला नक्की दाखवीन.
पण हे जे ह्या जसं म्हणले ह्या वाट्या ही लॉस नंतरची पहिली गुरुपुष्य अमृत योगातली जी खरेदी होती ती ह्या दोन वाट्या आणि चार मणी. त्यावेळेला मला हे कितीला बसावं, तर त्यावेळेला मला हे जवळजवळ चार हजाराला बसलेलं होतं. आता भरपूर दिवसाचा काळ आहे हा, चार हजाराला बसलेला. त्यावेळेला मी खरं सांगते रेंटच्या घरात होते, अजून ते पण घर झालेलं नव्हतं. आपलं आधीचं जे घर आहे ना ते पण घर झालेलं नव्हतं. त्यावेळेला पहिल्या गुरुपुष्यला हे ह्या वाट्या केलेल्या होत्या आणि ह्या वाट्यांचं जे पैसे आहेत ते बाबांनी दिले होते. त्यावेळेला माझ्या गळ्यात होतं खोटं. आणि आमच्यात भावकीतले एक जण आहेत, त्यांना जेव्हा सगळं माहीत झाल्यानंतर ते ओरडले की आई वडिलांचं कर्तव्य निदान तेवढं तरी तुम्ही ते करा, की बाबा ती पोरगी खोटं घालून फिरते, तुम्ही तेवढं तरी करा. त्यावेळेला मला बाबांनी पैसे पाठवले होते आणि त्यातून ही पहिली खरेदी आणि तिथून पुढं मग भरपूर खरेदी केली. आणि हो, मनापासून माफी मागते, काल ना गुरुपुष्य अमृत झालं, काल गुरुवार होता आणि मी खरंच सांगते मी विसरले, आरूच्या गोंधळामध्ये विसरले. आणि आता मी तुम्हाला आधी दोन दिवस सांगितलं असतं की तुम्ही गुरुपुष्य अमृत येतंय करा, कारण आता गेलेलं आहे, आता डायरेक्टली पुढच्या वर्षीच आहे. असो आता आम्हाला जायचं आहे आपल्या कुलदेवी कुलदेवाच्या यात्रेला. बघूया कसं कसं होतंय, काय काय होतंय, मुलांची शाळा त्या हिशोबाने सगळं बघायचं आहे. कारण येत्या अमावस्येला देव दीपावली जी असते ना तेव्हा आमचा तिथं रथ वगैरे फिरतो, पण मी जत्रेत जात नाही. मी जसं म्हणलं की आपण यात्रेला कधी जायचं, आधी जायचं का यात्रा झाल्यावर निवांत शांत झाल्यानंतर जायचं?
माझ्या मते अगोदर म्हणजे काय, रविवारी पोरासनी सुट्टी पण आहे, त्यांचे पण खाडा पडत नाही काय, त्या दिवशीच जाऊ.
हा हा
आदल्या दिवशी जाऊया, देवदेव पण व्यवस्थित होईल.
म्हणजे शनिवारी निघूयास, एक मुक्काम करायचं म्हणताय?
नाही,
म्हणजे रविवारी रविवारी हा हा
आपण रविवारी पहाटेच निघतोय आणि रविवारी संध्याकाळी परत येतोय.
हम्म बरोबर आहे.
तर रविवारी आदल्या दिवशी
हम्म.
जाण्याचं नियोजन करू. कारण का जत्रेत आम्ही बघितले, अनुभव घेतला आहे भरपूर. जत्रेत गेल्यानंतर ना लय हाल होतो आणि कसं होतं की कोणाचं कोणाला ताळमेळ, दर्शन पण व्यवस्थित होत नाही.
हम्म.
आणि हां, कसं आहे, दर्शन व्यवस्थित आपण जा एवढं इथून तिथं जाणार आहे तर ते देव तर आपल्याला व्यवस्थित दिसला पाहिजे.
बघितलंय आपण ते हाल. आणि कुलदेवाला ना वर्षातून एकदा तरी खूप गरजेचं आहे जाणं, खूप म्हणजे खूप.
हं,
जसं म्हणतात ना की तुम्ही एक वेळ इतर देवाची सेवा कमी करा, पण कुलदेवाची जी सेवा आहे ती चुकता कामा नये. आता मला तिथल्या भरपूर सारी ताया <laughs> म्हणजे भरपूर साऱ्या ताई मला तिथल्या बघतात. जसं म्हणलं आमचं कन्फर्म झालं की मी तुम्हाला आधी सांगेन, कारण कसं की त्या साईडला आम्ही वर्षातून एकदा जातो. जर कुठलं वाटलं की त्या साईडला जे ताई कोण आहे आणि तिला जर भेटायचं असेल तर मी तुम्हाला जरूर सांगेन. म्हणजे कसं हे नियोजनामध्ये बसतंय, कारण आम्हाला कळतंय आम्ही चार पाच तासात तिथनं तिथं पोचतोय, तिथनं तिथं पोचतोय, त्यामुळं कदाचित तुमची माझी भेट होईल म्हणून मी सांगते.
हं, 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 हं. नाही, आता आता आत्ताच सांगतो की रविवारी रविवारी आम्ही म्हसवडमध्ये असणार आहे.
हम्म, हम्म, हम्म,
साधारणतः इथून आम्ही पहाटे सहा वाजता तरी निघलो तरी नऊ दहा वाजेपत्र आपण तिथे देवळात असू.
हम्म, हम्म.
चार तास लागतात.
मंदिर तिथनं मग वर डोंगरावरती वगैरे जायला लागते. पण मी तुम्हाला आहे ना बरोबर आधी दोन दिवस कन्फर्मली हे देईन.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. आणि हा मुहूर्तने खूप सारं प्रेम, खूप साऱ्या मेहुण्यांना दाजीकडून साष्टांग नमस्कार.
<laughs>
तर आणि जे काही दादा असतील त्यांनासुद्धा भावाकडून नमस्कार. थोडी नर्वस आहे,
का?
कामाचा जरा लोड पडत आहे. मला कामावर जाताना एक जाताना सजेशन असता, येताना बाई घेऊन या, मिळेल. तुमच्या ताईचं जर काय म्हणतात की
मला काय म्हणतात माहिती तुमचे दादा? तुमचे दादा काय म्हणतात मला, तू पहिल्या जन्मी मला कुठं तर राबवून घेतली असणार आहे काय, त्यामुळे ह्या जन्मात तू <laughs> तुला बाई मिळत नाही, एकटीला सगळं बघावं लागायला लागले.
हां, हे मात्र नक्की आहे.
<laughs>
मागच्या जन्मी तुमच्या ताईने मला खूप राबवलं असणार आहे, खूप खूप मला कामं लावली असणार आहेत, त्यामुळं ह्या जन्मी तिला भरपूर काम करावं लागायला लागले.
हम्म. हम्म. हम्म.
तर असं ते काय एक चेष्टेच्या गोष्टी आहेत. माझी तर इच्छा नाही की हिला राबायला लागावं.
हम्म.
लवकर स्वामीचरणी प्रार्थना आहे की लवकर हिच्या हाताखाली एखादी मेड मावशी मिळू दे, जे आपल्या घराचं थोडंफार का होईना भांडी वगैरे केलं तर हिला हलकं होईल.
मावशी येऊ द्या.
तर गरीब चेहऱ्याची बाई,
<laughs> गरीब चेहऱ्याची.
ह्या ह्या गरीबाला कोणतर मदतीला येतं का बघू आपण. <laughs> बिचार सकाळपासनं संध्याकाळी अकरा बारा वाजले तरी हिला स हे होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू तुम्हाला ताईनं की आम्ही काय केलेलं हिला पटत नाही. समजा मी आलो आणि एखाद्या वेळेस ती फरशी पुसली किंवा झाडू जरी मारला तरी एक नाही काय परत झाडू घेणार, परत मारणार. आणि आम्हाला थोडा जरी कसपाट जरी असला तरी दाखवा काय झाडू काढले असं म्हणणार. त्यामुळं आम्ही काय करतो,
मला एक कमेंट होती, काम पटत नाही म्हणजे आता येणाऱ्या आरूच्या बायकोचं खूप हाल आहेत.
हां
<laughs>
हां मला ते पण काळजी लागलेली आहे.
आताच
होय, आत्ताच काळजी लागली, कारण आत्ता ह्या वयात माणूस ना काय असा उतरत्या वयात तर लईच माणूस चिडचिड होतो. ज्या वेळेस पन्नास साठीला माणूस येतो ना तर त्याला कुणाचंच पटत नसतं, ते माझंच खरं मत असतं. तर त्यामुळं ना थोडीशी काळजी आरूची लागलेली आहे, <laughs> येणाऱ्या येणाऱ्या सुनाची पण लागली आहे.
येणार सून अजून त्याला आहे ना किती वर्ष आहे ती, पंधरा माझ्या मते पंधरा.
तर असो, तशी तुमची ताई खूप मायाळू आहे, समजून घेईल.
हम्म. हम्म.
तर मी पण रिक्वेस्ट करीन समजून घे म्हणून.
तुम्हाला माहितीये आमच्या घरात मला माहिती कुठं कुठं हे असतं, काय काय असतं.
कारण रिक्वेस्ट करणं हा मी धमकू शकत नाही, कारण माझं काही चालत नाही.
<chuckles> आमच्या घरात ना मी बघते आई, आता आईला दोन सुना आहेत त्या. <chuckles> आईचं सुनांचं कधी कधी वाजतं, वाजतं वाजणार घर तिथं पर म्हणल्यावर ना. पण माझ्या बाबांचं आणि सुनांचं कधी वाजत नाही. कारण माझे बाबा काय करतात, आई काही पण, आई चुकीची असू दे, बरोबर असू दे, तिचं काही पण असू दे, बाजू सुनांचीच घेतात, होय का नाही?
आणि त्यांना म्हातारपण काढायचं आहे ना.
<chuckles> मला एवढा हसू येतंय ना कधी कधी आई.
मी पण तसंच करणार बाबा.
<laughs> आमच्या मी म्हणलं एक दिवशी बाबांना, न्याय निवाडा पण नाही, काहीच नाही, ख- ते खरं काय खोटं काय काहीच नाही. बाबा म्हणतात काय म्हणते का, आपण अजिबात वाईट व्हायचं नाही, काय करायचंय आपल्याला, आपल्याला काय घेणं नाही देणं नाही. आपण कुणाकडनं बाबा मला माझ्या सासऱ्यानं त्रास दिला किंवा माझा सासरा बोलला, मी काय हे ऐकून घेणार नाही आणि मला काही घेणं देणं नाही. मला पोटाला मिळतंय ना, दोन घास मला चांगलं देतात ना, बास, मला बाकी काय घेणं देणं नाही. आई मला कधी कधी फोनवर सांगते, मग तिथे एक सून असू दे किंवा ह्या दोघी जाऊ दे, कधीही काही असू दे, पण आमच्या बाबाचं एक तत्व आहे की कधीही बायकोची बाजू घेत नाही, कधीच नाही. मग तुम्ही काय करणार?
मी पण तसंच करणार.
<chuckles> कसं?
आ मी पण पोरांची आणि बायकोची, सॉरी, पोरांची आणि सुनांची बाजू घेणार बाबा.
हा, हा.
कारण काय, ही म्हातारी काय आहे उद्या मला
<laughs>
म्हातारी उद्या मला सांभाळून नाही सांभाळून काय पोरं तर सांभाळतील.
हा, अ, हा, असं कुणाकुणाच्या घरात बोलणं चालू असतं सांगा? असणार आहे कुणाकुणाच तर. असो, ही पुढची गोष्ट आहे. सगळं जे काय असेल ते पुढचं आहे.
असो, हे चेष्टेचा प्रश्न आहे काय, तर नाही बाबा, माझी बायको माझी आहे,
हम्म. पुढचा विचार नाही आपण कधी पण करत. <chuckles>
मी माझ्या बायकोच्याच बाजूनं. काय ते उद्याच्या उद्या बघू आपण, आता बोलून काय उपयोग, उद्याचा दिवस मला काढायचा आहे.
हं,
<laughs> आता बोललं तर माझा उद्याचा दिवस खराब होईल, तर त्यासाठी नाही, मी माझ्या बायकोच्याच बाजूने आहे.
हं. नाही, तुम्ही काय बायकोच्या बाजूने नसला तर कसं असतं ना, तुम्हाला सांगू, अं, एक म्हणतात ना की मी तुम्हाला खरं सांगू, बाहेरची दुनिया सांभाळणं, एक वेळ कामधंदा सांभाळणं सोपं आहे, परिवार सांभाळणं खूप अवघड आहे, खूप अवघड.
खूप अवघड आहे. अवघड म्हणजे कसं आहे की आताच्या सध्याच्या पिढीला कसं झालं, कुणाचं ऐकून घेणं.
बॅलन्स तर खूप लागतो. आपण पण त्यातच येतो.
आ- आ- आम्ही आहे, परंतु नाही, तरी पण आपण चाळीस टक्के तर ऐकतो.
<chuckles>
खरं पुढची पिढी अशी होणार आहे ना, कारण आत्ताचीच लहान मुलं बघा कोणाचं ऐकून घेत नाही.
हम्म.
रिस्पेक्ट नावाची चीज कमी झालेली आहे सगळीकडं.
हम्म.
कुठं पण बघा दुनियेत सगळीकडं रिस्पेक्ट नावाची चीज कमी झालेली आहे. आणि कुणाचं ऐकणं ह्या गोष्टीसुद्धा कमी झालेल्या आहे. म्हणजे काय की मी म्हणाल ते सही अशी गोष्ट वाढत चाललेली आहे. आणि त्यामुळंच काय व्हायलं की एकमेकाच्यातला जो प्रेमभाव किंवा आपुलकी ही कमी होत चालली आहे.
हम्म.
तर मी तर मुलासनी वारंवार त्यांच्या दोघांची भांडणं असो, एकमेकाबद्दल हे असो, प्रत्येक वेळेस हेच सांगतो की तुम्ही एकमेकावर माया करून राहा. कारण का की बघा तुम्ही एकत्र जेवढं असाल, काय एकत्र जेवढं असाल तेवढं तुम्ही म्हणजे एक ताकद होती.
हम्म.
परंतु काही लोक असे असतात ना की त्यांना म्हणजे आमच्या बाबतीत तेच घडलेलं आहे, एकत्र राहण्याचं किंवा माया ह्या गोष्टी कमी झालेल्या आहेत. तर असो, तर भरपूर वेळ झालेला आहे.
हम्म. भरपूर वेळ झाला. ह्या म्हातारीला गप एक मिनिट. तर आज तुमच्या दादाने पुढचं माझं वारसं ठेवलं म्हातारी म्हणून,
हम्म.
लक्षात ठेवा. दोन दिवसाचा मिक्स व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला येत आहे. काल ना मी कमेंट एक वाचली की पन्नास मिनिटाचा जरी तू व्हिडिओ पाठवला तरी तो आमच्यासाठी कमी आहे, मन भरत नाही. तर हे तुमचं प्रेम आहे ताईनो आणि खरंच यासाठी तुमचे मनापासून आभारी. फक्त माझ्याकडून गोष्ट राहते ते म्हणजे काय, वेळेवर तुम्हाला रिप्लाय मिळत नाहीत. आणि तुमचे दादा खूप वेळा म्हणतात की आपल्याला कामाला कोण मिळत नाही राहू दे, पण निदान कमेंटचे रिप्लाय देण्यासाठी तरी आपण कोणाला तरी हे करू शकतो. पण एक सांगू, तिथं मी का करत नाही आहे, तुम्ही खूप सारे कमेंट करता, काही पर्सनल कमेंट असतात ज्यात हे वेगळंही असतं, काहीमध्ये भावना लपलेल्या असतात आणि काहीमध्ये प्रेम लपलेलं असतं. आणि मी जर दुसऱ्याला ते दिलं की बाबा हां कमेंटचे रिप्लाय देण्यासाठी जर कोण ठेवलं तर हे बघा, एकतर ते विश्वासू व्यक्ती असणं गरजेचं आहे, कोणाच्याही हातामध्ये मी माझं अकाउंट नाही देऊ शकत. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर तुमचं जे ते प्रेम आहे किंवा तुम्हाला काय मला बोलायचं आहे, मांडायचं आहे, जे काय असेल तुमच्या कमेंट, त्या त्याचा जो आनंद आहे तो मला मिळणार नाही आहे. कारण ते एक प्रोफेशनल पद्धतीने काम होऊन जाईल फक्त. म्हणजे भावनात्मक दृष्टिकोनातून आपण जे जोडलेलं असतो, खूप सारं प्रेमाने तुम्ही जेव्हा बोलता, आपुलकीने बोलता, सगळ्या फॅमिलीला प्रेम देता, त्या गोष्टी मिस होऊन जातील, म्हणून ते मला करायचं नाही. मला जसं जमेल तसं तोडकं मोडकं होईल तसं मी माझ्या परीनेच करणार आहे. असं माझा अभिषेक वगैरे झाला, गुरुवारचा दिवस होता त्यामुळे माझा अभिषेक वगैरे करून मी आलेले होते. वरती म्हटलं फुलं बघावं एक्स्ट्रा काय आलेत का, जे आलेले आहेत ते उमललेत का, तर खूप छान फुलं उमललेली होती. मला ना एका ताईचं विचारणं असं होतं की कमळाच्या बिया कुठून घेतल्या. हे बघा, तुम्हाला ऑनलाईन मिळेल, नसेल तर लोकलमध्ये सुद्धा आरामात मिळून जाईल. कमलगट्ट्याच्या बिया द्या म्हटलं की तुम्हाला देतात. आणि काही ताईंनी सांगितलेलं आहे की एकाच साईडनं फक्त घासायचं, तसंच केलं तरी पण चालेल.
तुमच्या दादा डोक्यात काय कवा शिजेल काय सांगता येत नाही. असं
काय झालं?
म्हणलं काय तर डोकं चालवावं.
हम्म, कामावरून येताना पण ह्याच विचार असतो का?
आता काय करायचं, आपलं घर सजवायचं आहे, बायकोला ऑर्गॅनिक पद्धतीनं भाजी खाऊ घालायची आहे.
हम्म. <laughs> बर, कशा बसल्या काय?
त्याला जाळी उघडी सोडली ना घरात मच्छर भरपूर,
मच्छर लय बाबा, मच्छरचा वैताग आहे. तर ग
म्हणून ती जाळी लावली एक बरी आहे, खरं तर वेळेवर झाकत नाही तुम्ही, त्यामुळे
पोरं आल्यावर ना उघडी सोडल्या हो, शाळेतून आल्यावर ना.
हम्म
टायमिंग बघा, सहा वाजलेत.
ते लावल्या म्हणून तर कमी आहेत, नाही तर ढीगच असते.
हम्म. बघू दाखवा तुमच्या काय काय आणले तुम्ही.
ह्या
पण अशा कलरफुल का आणल्या, व्हाईट मध्येच का आणल्या नाहीत?
मी मिक्स असते ते.
कलर एक मिळाला नाही काय?
हां, मिक्स असतात कलर, म्हणजे सिंगल कलर नसते ते, सगळे मिक्सच असतात.
हा हा हा
मी म्हणलो एकाच कलरचे आहेत का सांगा, नाही म्हणले तुम्हाला असलेच घ्यायला.
हा. मला जास्त करून व्हाईट आवडत ना, म्हणजे मला कपडे वगैरे मला घालायला व्हाईट आवडत नाही, पण मला घरासाठी जे काय असेल ते व्हाईट आवडतं.
हम्म. हम्म. ते म्हणले असेच मल्टी कलरमध्येच येणार.
हां
मी म्हणलं पांढऱ्या तर पांढऱ्या द्या, नाही तर एका कलरच्या कुठल्या पण द्या, पण नाही.
हां, ते शर्टच आहे बहुतेक ना?
हां, सटच असतो ते.
कितीला बसला हा शर्ट?
ह्यो ही एक कुंडी आपल्याला बघ साधारणतः पंचेचाळीस रुपये.
पंचेचाळीस रुपयाला. महाग बसली ही. ही जास्त महाग वाटत नाही? खोला बघू, खोला बघू.
काय
बयावरची जाळी लावली बाबा.
प्लास्टिक चांगलं आहे ते,
मच्छर मच्छर.
चांगल्यातलं प्लास्टिक आहे ते.
एवढे छोटे आहेत त्या. माती किती बसायची आणि ही किती बसायची?
मग हँगिंगला तेवढे असते.
आणि हे कुठं अडकावायचं तुम्ही असं आणले खरं?
हां, हे खिडकीला वगैरे अडकवायसारखे असते रे.
खिडक्यासने. हा पण अच्छा.
मग आता हे काय करायचं आपण,
एक मिनिट एक मिनिट, फोन कोणाचा आहे बघतो. एक मिनिट, महत्वाचा आहे.
बॅग आण जरा.
हॅलो, तर असं माझा फोन होता महत्वाचा, मी बोलले. तर सांगा मला कुंड्यांचे रेट सांगा, कसे बसले, कितीला बसले काय?
तर ही मोठी कुंडी आहे,
हां, ही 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 मोठी कशी कितीला बसली?
हे साधारणतः दीड बाय एकची कुंडी आहे.
हां
ती आपल्याला त्याची रिटेल प्राइस आहे अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तर ते दोनशे पाच रुपये दिले तिने आपल्याला होलसेल दरात.
हां हम्म. तुम्हाला ही एक मोठी होलसेल दरात दोनशे पाच. किती एक डझन घेऊन आलाय ना
एक डझन आणली, ते पण डझन घेतलेत म्हणून.
बाई? आता ह्याला एवढी माती किती लागणार? आणि ही पंचेचाळीस रुपयाला एक बसली.
हम्म.